बोला ना.
आज दहा सप्टेंबर आहे.
हो.
तरी आज हवामान अंदाज कसा राहील बरं?
तालुका
तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
आता सध्या आता ना आजचे दिवस आणि दहा अकरा तेरा तारखेपर्यंत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस आहे.
हां.
सर्व दूर नाही समजा, जिथं कडक ऊन पडलं की तिथंच जोरात पाऊस पडेल त्या भागात.
हां.
मोठा नाही तुमच्याकडे आता, मोठा ना तुमच्यापासून बीडपासून आमचा परभणीकडे पडणार आहे समजा आज.
हां.
हां, परभणी इकडं खाली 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 मग परभणीपासून मग विदर्भापर्यंत, नागपूरपर्यंत, आणि इकडं तुमच्यापासून जालन्याकून इकडं मग जळगावपर्यंत, संभाजीनगरपासून इकडं जळगावपर्यंत असा इकडला पट्टा तुम्हाला थोडा येणार आहे उगाच,
हां. हां.
म्हणजे लय मोठा नाही येणार, तुरळक येणार आहे, पण तुम्हाला आहे, पण तेरा तारखेपर्यंत आहे. चौदाला म्हणा शेतकऱ्यांना म्हणा चौदा ते वीसच्या दरम्यान सोयाबीन असलं तर काढून झाकून ठेवा,
हां हां.
वीसच्या नंतर परत येणार आहे पुन्हा पाऊस.
वीस तारखेच्या नंतर डबल होणार आहे.
हो, पण तसं तर चौदापासून ऊन पडणार आहे चांगलं कडक, तेराला ऊन पडणार आहे तसं तर.
हां हां.
हो.
बरं.
आणि एखादं स्थानिक वातावरणानुसार पाऊस पडतो ते समजा ते एक माहीत असू द्या, नसतं शेतकऱ्याला वाटतं की बंदमध्ये सगळं बंद नसतं होत, एखाद्या काय होतंय थोडं ऊन पडलं ना स्थानिक वातावरण जागच्या जागी तयार होऊन पडतंय त्या भागात, समजा ते एरिया पकडते चार पाच किलोमीटरचा.
हां. हां हां. हम्म. हो का? आता मी आभाळ हे झालेलं आहे आमच्याकडं. हां.
तसं बा तेरा तारखेपर्यंत आहे समजा आपल्याकडं, पण लय नाही मोठा असा, मागं जसं झाला का तितका नाही असा, उगा अर्धा तास पडन, दहा मिनिट पडन, पंधरा मिनिट असा.
थोडा. हां, मग पुन्हा ऊन पडणार का? मग अर्धा तास पडून पुन्हा ऊन पडणार?
हो, पुन्हा ऊन पडणार. हो.
बरं बरं. चालते सर, धन्यवाद तुम्ही अंदाज दिल्याबद्दल.